माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापूर महानगरपालिका प्रभाग रचना 2025. प्रभाग क्रमांक 6, एकूण लोकसंख्या 41,077. देगाव बसवेश्वर नगर, दमानी नगर, बसवेश्वर नगर, देगाव, कोयला नगर, प्रतीक्षा बंगलो, दमानी नगर, सनसिटी, थोबडे वस्ती, लक्ष्मी विष्णू चाळ, सेटलमेंट भाग व त्याचा आसपासचा परिसर. प्रभाग क्रमांक 7, एकूण लोकसंख्या 37,273. निराळे वस्ती, उमानगरी, उत्तर कसबा भाग व दक्षिण कसबा. प्रभागाची व्याप्ती अभिमानश्रीनगर, अवंतीनगर, निराळे वस्ती, खमितकर अपार्टमेंट, केदारनाथ अपार्टमेंट, जुनी पोलीस लाईन, दक्षिण कसबा भाग, उत्तर कसबा भाग व त्याचा आसपासचा परिसर. प्रभाग क्रमांक 8, एकूण लोकसंख्या 39,086. उत्तर कसबा भाग, दक्षिण कसबा, शुक्रवार पेठ, गणेशपेठ, साखरपेठ. प्रभागाची व्याप्ती उत्तर कसबा भाग, दक्षिण कसबा भाग, लक्ष्मी मार्केट, गुरुवार पेठ, शुक्रवार पेठ, साखरपेठ, विणकर बाग व त्याचा आसपासचा परिसर. प्रभाग क्रमांक 9, एकूण लोकसंख्या 37,409. मार्केट यार्ड, कुचन हायस्कूल. प्रभागाची व्याप्ती कविता नगर, मार्केट यार्ड, गांधीनगर, कुचन हायस्कूल, solapur रुग्णालय, शासकीय तंत्रनिकेतन, कर्णिक नगर, बालाजी मंदिर, दाजीपेठ व त्याचा आसपासचा परिसर. प्रभाग क्रमांक 10, एकूण लोकसंख्या 34,150. जुना विडी घरकुल भाग, रंगराजनगर, पोगुलमळा. प्रभागाची व्याप्ती रंगराजनगर, विडी घरकुल, अ ब कड, गोंधळी वस्ती, पोगुलमाळा, कल्पनानगर, सागर चौक, महालक्ष्मी चौक व त्याचा आसपासचा परिसर.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.